विधानसभा निवडणुकीच्या उत्तरार्धात प्रत्येक उमेदवारानं रॅली, कॉर्नर मीटिंग, जाहीर सभा याबरोबर कार्यकर्त्यांचा घरोघर जाऊन प्रचार, पत्रके वाटणे या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधण्यावर भर दिलाय. पूर्व नाशिक विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट राहूल ढिकले यांनीही आपलं नेटवर्क मजबूत पद्धतीनं राबवून मतदारांशी संवाद राखला आहे. 5 वर्षात केलेली विकास कामं हा राहूल ढिकले यांच्या कार्याची खरी ओळख असून केव्हाही उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी अशी त्यांची प्रतिमा जनमानसाला भावली आहे. एक राजकारण विरहित प्रतिनिधी म्हणून जनतेनं त्यांच्या रूपानं आपला भावी आमदार मनोमन निश्चित केलाच आहे. फक्त आता प्रतीक्षा आहे ती मतदानाची. दरम्यान ॲडव्होकेट राहूल ढिकले यांनी गुरुवारी पंचवटीतील प्रभाग 3 मधून प्रचार दौऱ्यास प्रारंभ केला. आडगाव नाका येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास अभिवादन झाल्यानंतर दुचाकी रॅलीला सुरुवात झाली. यावेळी धनंजय माने, माजी नगरसेविका प्रियंका माने, रुची कुंभारकर, मच्छिंद्र सानप, गौरव गोवर्धने हेही उपस्थित होते. हिरावाडी, विजयनगर, भिकोसा पेपर मिल, धात्रक फाटा, अमृतधाम, बळी मंदिर, के के वाघ स्कूल या भागातून ही दुचाकी रॅली निघाली होती. यंदाही राहूल ढिकले हेच निवडून येतील असा मानस व्यक्त करताना समर्थकांनी जनतेलाही कमळ निशाणीला मत देण्याचं आवाहन केलंय.
जनसंपर्क आणि आमच्या जनतेचे आशीर्वाद घेणं या दोन गोष्टी माझ्या चालू आहेत. परंतु जेव्हा मी तिथे जातो कुठेही, तेव्हा तिथं केलेलं काम, असलेल्या संपर्काच्या ह्याच्यात लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे येत्या 20 तारखेला नक्कीच लोक माझ्यावर विश्वास ठेवतील, आशीर्वाद देतील अशी मला अपेक्षा. जर 5 वर्ष तुम्ही काम केलं, जर लोकांपर्यंत पोहोचले आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नव्हे तर पाचही वर्ष निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काम केलं तर लोक नक्कीच प्रतिसाद देतात. आणि मी वेगवेगळे उपक्रम राबवले, वेगवेगळ्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचलो आहे आणि तोच रिटर्न मला जनता आता या निवडणुकीत प्रेम देते.
आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये तपोवनामधून आपल्या राहुल आदरणीय आमदार आपले नाशिक पूर्वाचे उमेदवार राहुल भाऊ ढिकले यांची आज आपण प्रचार रॅली, बाईक रॅली जी काढतोय, तपोवनापासून तर धात्रक फाट्यापर्यंत आपण ही रॅली काढतोय आणि नाशिक शहरामध्ये आपल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये आणि सर्वच प्रभागामध्ये राहुल भाऊंचं खूप छान वातावरण आहे. आणि आपल्या ह्या प्रभागामध्ये मी सगळ्यांना, सर्व नागरिकांना मी आवाहन करेल की जास्तीत जास्त मतांनी राहुल भाऊंना विजय करा आणि राहुल भाऊंचा प्रभाग क्रमांक अनुक्रमणिका क्रमांक 4 आणि कमळ निशाणी यांनाच सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की त्यांनाच निवडून द्या.
आज नाशिक पूर्वची बाईक रॅली राहुल भाऊ ढिकले यांच्या समर्थनार्थ आम्ही सगळे महायुतीचे पदाधिकारी काढत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी या रॅलीत सहभागी झालो आहे आणि राज्यात जी काही महायुती आहे त्याच्या माध्यमातून आमचा सर्वांचा प्रयत्न आहे की राहुल भाऊ ढिकले यांना जास्तीत जास्त मताने विजय कसा होईल याचा प्रयत्न आम्ही सगळे.
आपण बघत असाल, नाशिक पूर्व मतदारसंघात आदरणीय राहुल भाऊंना मिळणारा प्रतिसाद हा मोठ्या संख्येने मिळत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आदरणीय देशाचे पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची सभा झाल्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वातावरण निर्मिती झाली आहे. राहुल भाऊंनी केलेलं गेल्या 5 वर्षातलं काम हीच त्यांच्या कामाची पावती असेल. राज्य सरकारच्या माध्यमातून केलेलं काम आणि नागरिकांचा विश्वास हा या ठिकाणी आपल्याला 23 तारखेला या मतदारसंघामध्ये गुलाल पडल्याशिवाय दिसणार नाही. मोठ्या मताधिक्याने राहुल भाऊंना या ठिकाणी आजचा जो जनसमुदाय आहे हा विजय केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
राहुल ढिकले यांच्या रूपानं काम करणारा खंबीर लोकप्रतिनिधी मतदारसंघाला असावा असा विश्वास या रॅलीतून प्रकट झालाय. Disha News bureau, Nashik.